maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. प्राथमिक आरोग्य केंद्र मुरमाडीतील डॉक्टर अन्सारी प्रकरणावरून गावात 2 गट. जंगलातील कथित अश्लील व्हिडिओनं तालुक्यात संतापाचं वादळ उठलं. भंडाऱ्याच्या लाखनी तालुक्यातील मुरमाडी तुपकर प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर अन्सारी याचा काही दिवसांपूर्वी जंगलात कथित अश्लील व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर गावातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यासह तालुक्यात संतापाचं वादळ उठलं. लाखनी तालुक्यातील मुरमाडी तुपकर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये समावेश असणाऱ्या इतर गावातील नागरिक ठाम आहेत की अशा डॉक्टरला गावात जागा नाही, तात्काळ जिल्ह्याबाहेर बदली करा. मात्र दुसरीकडे मुरमाडी तुपकर येथील काही स्थानिक 116 नागरिकांनी स्वाक्षरी करून निवेदन सादर केलं की डॉक्टर आमच्यासोबत राहावे, त्यांची बदली रद्द करा. या 116 स्वाक्षऱ्या फक्त स्थानिक मुरमाडी तुपकर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नागरिकांनीच का केल्यात, बाकीच्या गावातील नागरिकांनी का केल्या नाहीत? इतर गावातील नागरिकांचा ठाम दावा आहे, असा अश्लील कृत्य करणारा डॉक्टर आमच्या परिसरात तर नकोच. तर निवेदन देणाऱ्या त्या ग्रामस्थांचा गट ठाम आहे, तो चांगला डॉक्टर आहे, सेवा चांगली दिली, त्याला वाचवायला हवं. आता अशा परिस्थितीत प्रशासनापुढे मोठं आव्हान ठरलंय की डॉक्टर अन्सारीची नेमकी बदली करायची की सुटका, आणि गावाच्या 116 स्वाक्षऱ्या खरी ताकद आहे की फक्त डॉक्टर अन्सारीला वाचवण्यासाठी एकतर्फी पाठराखण. आता सगळ्यांच्या नजरा प्रशासनाच्या निर्णयाकडे खिळल्या आहेत.